अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी हातकिनगर लोकसभेसाठी शिवसेनेचे उमेदवार धैर्यशील माने माहितीकडून उमेदवार निश्चितच हा चळवळीचा मतदारसंघ आहे चळवळीच्या माध्यमातून आम्ही काम करत होतो म्हणून तो मतदारसंघ मागितला होता दिलेला शब्द पाळणं माझं मी कर्तव्य समजतो देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की जो आम्ही उमेदवार देत आहोत त्यांच्याबरोबर काम करावं लागेल माझी एकलव्याची भूमिका आहे ही भूमिका मला किती वर्ष निभावी लागणार आहे माहिती नाही मी देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्वाचा एकलव्य आहे निश्चितपणे मायुतीच्या उमेदवारासाठी मी प्रयत्न करेल या भारताच्या मातीत जन्मलेला माणूस मग तो पूर्वेला पश्चिमेला जन्मू दे तो भारताच्या मातीतील दिलाय मायुतीने एक संघ भारत दाखवण्याचं काम महादेव जानकर यांच्या उमेदवारातून केलंय महादेव जानकर हे भारताचे उमेदवार आहेत व इंडियाच्या विरोधातील उमेदवार आहे पायाला भिंगरी बांधल्यासारखा जानकर हा माणूस राज्यभर फिरत राहिला महादेव या नावाप्रमाणे साधे सरळचं व्यक्तिमत्व आहे सर्व समाजाला बरोबर घेऊन चालणारा अशी व्यक्ती आहे हात लोकसभेच्या जागेच्या संदर्भामध्ये मा महायुतीकडं रेत क्रांती संघटनेला जागा मागितलेली होती त्या ठिकाणी आता शिवसेनेचे उमेदवार दर्यशील माने हे महायुतीकडून त्यांचं नाव आता जाहीर झालेलं आहे निश्चितच तो चळवळीचा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये गेले अनेक वर्ष चळवळीच्या माध्यमातून आम्ही काम करत होतो म्हणून तो मतदारसंघ मागितलेला होता परंतु मी एक बोलेन की मी निष्ठेमध्ये कुठेही कधी तडजोड करत नसतो दिलेला शब्द पाळणं हे एक मी कर्तव्य समजतो आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्या ठिकाणी मला सांगितलं की आपल्याला जो आम्ही उमेदवार देत आहे त्यांच्याबरोबर काम करावं लागेल निश्चितपणानं आज माझ्यावरची जी काही माझी भूमिका आहे ती एकलव्याची भूमिका आहे आणि त्यामुळं एकलव्याची भूमिका किती वर्ष मला निभावी लागणार आहे मला माहीत नाही परंतु जरी एकलव्याची भूमिका मला साकारायचा सा वेळ किंवा प्रसंग आला असला तरी मी त्याच्यामध्ये सुद्धा समाधानी आहे मी एवढंच म्हणेन की मी देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्वाचं एकलव्य आहे निश्चितपणानं माहितीच्या उमेदवारासाठी मी तिथं प्रयत्न करेन मी भारतवासीय लोक असा म्हणणारा कार्यकर्ते आहे या भारताच्या मातीमध्ये जन्मलेला माणूस तो पूर्वेला जन्म पश्चिमेला जन्माला येऊ किंवा उत्तरेला येऊ दक्षिणेला येऊ तो भारताच्या मातीतला आहे आणि भारत एकसंघ टिकवण्याचं काम हे प्रत्येक भारतीयावरती आहे आणि भारतीयाच्या मनामध्ये एक तो अभिमान आहे की माझा भारत हा एकसंघ राहिला पाहिजे आणि म्हणून मला वाटतं की महायुतीनं एकमय भारत दाखवण्याचं एक मोठं काम महादेवराव जानकरांच्या उमेदवारीतून केलेलं आहे ज्यांना या देशामध्ये दोन देश आहेत एक इंडिया आहे आणि एक भारत आहे त्यामुळं इंडियावाल्यांना भारताविषयी कधीच स्वाभिमान वाटलेला नाही गर्व वाटलेला नाही आणि म्हणून मला वाटतं की महादेव जानकर हे भारतातले उमेदवार आहेत आणि इंडियाच्या विरोधातले आहेत महा एक घटक पक्ष म्हणून रासप पक्ष हा दोन हजार चौदाच्या निवडणुकीपासून लोकसभेच्या बरोबर आहे आणि महादेव जानकरांच्या बाबतीत बोलायचं झालं तर एक फकीर माणूस म्हणून खऱ्या अर्थानं त्या माणसाकडं बघावं लागेल की पायाला भिंगरी बांधल्यासारखा तो माणूस राज्यभर फिरत राहिला सर्वसामान्य जनतेसाठी आणि महायुतीतून मुख्यमंत्री आदरणीय सिद्धेसाहेब असतील देवेंद्रजी असतील अजितदादा असतील यांनी त्यांना या परभणी लोकसभेची उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला त्याचं मी खऱ्या अर्थाने महायुतीचा घटक पक्ष म्हणून स्वागत करतो आणि निश्चितपणानं एक महादेव या नावाप्रमाणेच तो साधा आणि भोळा आणि सरळ असणार हे व्यक्तिमत्व आहे आणि सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारे हे व्यक्तिमत्व आहे बेधडा निर्भीड बिंधांस मांडणी करणारा खबऱ्या नाही